पंतप्रधान NARENDRA MODI यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शिवाजी पार्कच्या चारही बाजूला पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. दरम्यान सभास्थळावरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
महाराष्ट्रात वीस मेला पाचव्या टप्प्याचं मतदान पार पडत आहे आणि तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींची MUMBAI तल्या प्रसिद्ध ShivajI Park मैदानामध्ये आज सभा पार पडते. या सभेच्या निमित्तानं आपण संपूर्ण मैदानाचा आढावा या ठिकाणाहून घेणार आहोत. या संपूर्ण मैदानामध्ये आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये खुर्च्या लावण्यात आलेल्या आहेत. यासोबतच फ्लेक्सबाजी देखील करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. समोर बाळासाहेब ठाकरेंचा आपल्याला कटआउट पाहायला मिळतोय. बाळासाहेब ठाकरेंसाठी हे अतिशय महत्त्वाचं मैदान होतं. शिवसेनेची ओळख हे मैदान आहे आणि त्यामुळं आजच्या या मैदानामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची पहिल्यांदा सभा पार पडते, त्यामुळे ही सभा अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. पोलिसांचे ठिकठिकाणी असे पद्धतीनं बॅरिगेट्स आहेत आणि ठिकठिकाणी पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. आता आपण पाहतोय रस्त्याच्या दुतर्फा असणारे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे पोस्टर्स या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे, संपूर्ण मैदान देखील या ठिकाणी झाकण्यात आलेलं आहे. कुणालाही आतमध्ये येता येणार नाहीये. जे काही रस्ते ओपन करून दिलेले आहेत, गेट नंबर एक हून माध्यमांसाठी आणि मुख्य दरवाजातून जे कार्यकर्ते येतील त्यांना आत येण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि चारी बाजूला यामुळेच हे पडदे लावण्यात आलेले आहेत. पोलीस व्हॅन आपण पाहतोय, राज्य राखीव पोलीस दल असेल, यासोबतच होमगार्ड्स असतील, MUMBAI पोलीस असेल, असा मोठा फौजफाटा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. समोर ज्या गाड्या पाहतोय तो आपण दंगल नियंत्रण पथकाच्या ह्या सर्व गाड्या आहेत, शीघ्र कृती दलाच्या ह्या गाड्या आहेत आणि यांच्या माध्यमातून कुठल्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तत्काळ कारवाईसाठी हे देखील पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आपल्याला आल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक महत्त्वाचे नेते सध्या या ShivajI Park परिसरामध्ये पाहणीसाठी येत आहेत आणि सकाळपासूनच पोलीस बंदोबस्त असेल, माध्यमां माध्यमकर्मी असतील, राज्य राखीव पोलीस दलाचे जवान असतील, हे सर्वजण या परिसरामध्ये यायला सुरुवात झालेली आहेत. संपूर्णपणे या संपूर्ण परिसराचा जो कंट्रोल आहे तो आता पोलिसांना आपल्याला घेतल्याचं पाहायला मिळत आहे आणि काही काय काही कालावधीनंतर मात्र या ठिकाणी सर्वसामान्यांना यायला बंदी होईल. मोठ्या गाड्या ज्या आहेत त्या देखील गाड्या या ठिकाणी आणता येणार नाहीयेत आणि एकंदरीतच पूर्णपणे या सभेची तयारी झाल्याचं सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. साधारणपणे आजच्या या सभेच्या माध्यमातून पंतप्रधान NARENDRA MODI काय बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कॅमेरामन मनोज जयस्वालसह निलेश बुदावले, ABP Maza, Mumbai.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.